किशोर, अ किशोर हाय काय रे घरी? बाले बाबा हाय काय घरी?
नाही काकाजी, बाबा घरी नाही आहे, माहित नाही कुठं गेले तर.
हा काय घरी कोण आहे मग? आई आहे काय?
हो आई आहे ना, आई आहे आणि दादाही आहे.
दे बरं तू आईला आवाज दे, शांताराम काकाजी बोलावते म्हणा.
बर. आई, आई गण्याचे दादा बोलावून राहिले. अं, बोला ना काकाजी, काय म्हणता?
अं, काही नाही, हिचे बाबा कुठं गेले म्हटलं, घरी नाही आहे काय किशोर?
नाही काकाजी, घरी नाही आहे ते, आज सकाळीच गेले कामाले, फवारा टाकाले इकडे अंबादास काकाजीच्या वावरात.
असं असं त्याच्या वावरात गेला नाही फवारा टाकाले. मले पाहिजे होता माणूस, माणूसच पाहून राहिलो मी बी.
अं, कायच्यासाठी काकाजी, फवारा टाकाले?
नाही नाही, डवरा पकडायचा आहे तर प्रकाश आहे आणि अजून एक पाहिजे होता मले रोजदार, तर पाहून राहिलो मी. आज काही आहे नाही मी वावरात, फवारे खातवा तानाचे आहे तर जातो म्हटलं मी मार्केटमध्ये, तर एक जण पाहिजे ना प्रकाश संघ.
हो एक जण पाहिजे. काल काऊन नाही आले मग तुम्ही? काल तर घरीच होते आमची तर हे. काल आले असते तर आज तुमच्याच वावरात आले असते मग.
अं, बरं जाऊ दे, आता गेला तर गेला कामाले. तर किती दिवसाचं काम आहे म्हणे, काही सांगितलं काय? एका दिवसाचं आहे का दोन दिवसाचं आहे?
नाही काकाजी, तेवढं तर काही माहित नाही किती दिवस लागते ना काय लागते तर.
अं, एक काम करजो, संध्याकाळी पाठवजो मग किशोरले घरा इकडे.
अन काकाजी तुमच्याच तर घरी रोजदार आहे, हा दोन दोन आहे ना, काय तुम्हाला माणसं गिनचं पावा लागते, नेत जाणं त्याले दोघाले.
कोणते कोणते प्रीते, कोणते रोजदार म्हणून राहिली तू?
हे तुमचे नातू गण्या आणि पार्थ, नेत जाणं दोघाले. हा तेच तर लय कामाचे आहे, हा त्यालेच लावत जा कामी.
अरे हो हो, चांगले रोजदार आहे ना ते तर. हा ते तर एका दिवसाचं काम एका घंट्यात करन मग. <laughs> दोघाले घेऊन जातो आणि पकडायला लावतो डवराने, एका दिवसात पूर्ण डवरून देते पूर्ण वावर.
हो ना, एका दिवसात दौडून तर होऊन जाते.
हो सध्या लहान आहे, त्याला काही वावराची कामं समजत नाही, मोठे गिटे होईन तर काय माहित करते नाही करत पुढचं.
वा आता लेकरावर आहे, कोणाला वावराची कामं आवडते कोणाला नाही आवडत.
हो ते तर हाय, पाहू लेकाले, करन तर चांगलंच, नाही करणार तर मग हायच रोजदार नाही काय.
नाही तर काय मग काकाजी, नाही करणार तर काय मग, तसंच थोडी राहिलं वावर. हा तरी तर पेरास लागन ना.
हो बाई चाल मग येतो. हा सांगतो किशोरले आठवणीनं, हा काकाजीनं बोलावलं म्हणा तुम्हाला घरी, तर पाठवून देजो संध्याकाळी.
हा, ठीक आहे ना, ठीक आहे, पाठवतो मी.
बरं येतो मग. कुठं जाऊ आता? गुलाबच्या घरी जाऊन पाहू काय खाली असन तर, नाही तर पवनच्या घरी जाऊन पाहतो, तो जर खाली असन तर त्याला घेऊन जाईन.
दीदी आपण खेळलो दोघी जणी. हो हो दोघी जणी खेळलो आपण गाडी गाडी.
अच्छा, तर ह्या दोघी इकडे खेळून राहिल्या नाही?
हो आई, इकडे खेळून राहिल्या ना दोघी जणी.
उठला काय हो या? होय उठला ना. हा काय खेळू दे आता, खेळू दे त्याले थोडंसं, मग पाजून वाजून दे आणि झोपून दे मग. हा बाई तशीच करतो, पाजून वाजून देतो त्याला, खेळू गिळू देतो ना आणि झोपून द्या लागन मग. रात्रभर जागवते आपल्याला दोघीले. हो नाही तर काय, रात्रभर जागवते. एक तर काल थकली मी तिकून आली तर, आणि त्याच्यातल्या त्याच्यात याले पाहा लागते रात्रीनं. हा रात्री बरोबर झोपच नाही झाली माई, झोप नाही झाली तर डोकं दुखल्यासारखं लागते मले. हा भन भन लागते डोकं, झोपा लागन आता दुपारी कामं गिमं करून. हो करजो ना आराम दुपारी कामं गिमं करून. काय झालं आई मग काल गेलती तू तर? हाव म्हणते ना, पोरीवाले हाव म्हणून राहिले आणि पोरवाले हाव म्हणून राहिले. आता पोळा गिळा होऊ द्या म्हणते, मग काढू म्हणते साक्षगणची तारीख. हाव काय, मी ना प्रीतीच्या आतो भावाले लय दिवसापासून नाही पाहिलं. हा माझ्या लग्नाच्या पहिले पाहिलं होतं त्याला, तेव्हापासून नाही पाहिलं त्याला. आता तर लय मोठा दिसत असन नाही, दाढी मिशी, हा चांगला धिप्पाड. नाही हो चांगला दिसते. हा मिशी गिशी नाही आहे त्याला, थोडीशी दाढी ठेवते इथं लहानशी, इथं फॅशन म्हणून. तू इथं नाही ठेवत काय बुवा थोडीशी दाढी? तशी थोडीशीच ठेवते, नाही तर दाढी नाही मिशी नाही, आणि चांगला दिसते पावाले पहिलेपेक्षा. पहिले कसा दिसे तो एकदम दुबला दुबला पतला पतला, हा झिमल्यासारखा दिसे. आता नाही, आता चांगला दिसते. हा आता मोठा झाला इथं, आता त्याला समज आहे कसं राहिलं पाहिजे काय राहिलं पाहिजे. हा पहिले तर कसाही राहतो, हा कसे कपडे घालून घे. हो आता आता पाहिजून त्याले, आता तू म्हणशील तो सूरज होय का नाही होय. हा मस्त स्टँडर्ड राहते, शान शौकीन आणि मोठ्या माणसासारखा राहते मस्त समजदारीनं. आणि घर काय साजरं आहे हो त्याचं. हा मस्त घर आहे बाई, काल गेलती मी पावाले. हा तर लय चांगलं घर आहे त्याचं. हा मस्त दोन लहान लहान रूम आहे, दोन बेडरूम आहे, हॉल आहे, किचन आहे आणि स्लापाचं घर आहे, चांगलं आहे. हा लहानसं घर आहे पण मस्त आहे, लहानसंही नाही म्हणता येत. हा चांगलं घर आहे. एकट्या पोराच्या मानानं लय चांगलं घर बांधून ठेवलं त्याच्या बापानं. पाहिजेच नाही, हा करून ठेवाच लागते तेवढं पोराबारासाठी पोरीसाठी. हा आता मायबाप नाही करून ठेवणार तर कोण करून ठेवन. हो बा घर गिर आवडलं मला आणि पोरगही चांगलं आहे. तो काय पहिलेपासूनच चांगला आहे, पहिले कोणता वाईट होता, पहिले साधा सुधाच होता तो, साधा सिंपल. आणि पोरगी पोरगी कशी आहे? पोरगी बी चांगली आहे ना, जोडाले जोडच आहे. हा ती पोराच्या काना एवढी येते, जोडाले जोडच आहे, जास्त काही शिकली नाही ते, दहावी शिकली आहे. आणि याचं शिक्षण सुरतचं, याचं काय बारावी शिकला आहे, याचंही जास्त शिक्षण नाही आहे, तर जमते ना नाही काय. आणि लग्न झाल्यावर कोर्स शिकवण म्हणते, दोन ब्युटी पार्लरचा कोर्स आहे, शिवण क्लास आहे, तर घरी बसल्या बसल्या पैसे कमावते मग पोरगी.
हो कुठं जा लागते तिले, घरीच राहणं, घरचे कामं करणं आणि घरी राहणं. हो आणि ती माय बाप तर गरीबच आहे म्हणा, नाही प्रीतीची आत्या गीत्या. हो गरीब नाही तर काय, गरीबच आहे ना. आता आपल्या गावात येते तर आपल्याला माहीत आहे कसे आहे काय आहे, डोळ्यानं पाहून आहे तर. नाही तर काय मग चांगलं झालं हो रिंकू जुळलं लग्न तर. हा नाही तर उषाबाईले टेन्शनच होतं, पोरी नाही भेटत पोरी नाही भेटत, लय पाहिल्या म्हणे, पण हाय पाय शिकल्या मोठ्या घरच्या. हा कोणी मग वावर नाही आहे तर त्याच्यासाठी देत नाही म्हणे, पोराले ड्युटी नाही आहे तर त्याच्यासाठी देत नाही म्हणे, असे म्हणे उषाबाई. एक गोष्ट माया मतानं, माझ्या स्वतःचा विचार सांगतो मी, दुसऱ्याचा विचार नाही, सगळेचे आपापले विचार राहते. तर मला असं स्वतःला वाटते का वावर बी नाही पाव आणि ड्युटी नाही पाव, पाहिलं पाहिजे फक्त पोराले. हा पोराचा स्वभाव कसा आहे काय आहे, हा मेन म्हणजे पोरावरच आहे म्हटलं पूर्ण खेळ. पोरगं जरी भिकारी असन, झोपडीत राहत असन, हा नसन त्याच्या घरी बिल्डिंग, पण तसंच पोरगं जो चांगला आहे ना तो झोपडीतून निघून बंगला बांधू शकते म्हटलं. अन ज्याच्या घरी बंगला आहे, ड्युटीवर आहे आणि दारू पेत असन, त्याला कोणते शौक असन अजून जुवा सट्टा, आता तसे पोरं कोण्या कामाचे नाही म्हटलं, त्याच्या बायका नाही राहत, हा त्याला सोडून चालले जाते. हा तसे पोरं कोण्या कामाचे नाही आहे, सुख नाही भेटत म्हटलं बायकाले. हो ते तर आहे, असेच पोरं पाहिजे सूरज सारखे मस्त, नाही तर काय मग. अमाय आई तू काल म्हणत होती ना मेहंदी लावायची आहे मेहंदी लावायची आहे, तर लाव ना मेहंदी. हा भिजून ठेवली मी ना तुझ्यासाठी. अं, लावून घेऊ काय कडे, लय दिवसाची म्हणून राहिली मी, पण ह्या वावराच्या कामा कामानं लावूनच नाही झाली मेहंदी. लावून घेतो आता, नाही रिकामी आहे तर लावून घे, पंखा लावून बसजो, हा वाढून जाते पंख्याच्या हवेनं. मग अजून दुपारी आराम बी करजो ना, तर लावून घे मग आता, कामं गिमं तर आहेच नाही. नाही आता कोणते काम आहे, कामं तर झाले, स्वयंपाकी झाला, आता चिल्लर चाल्लर काम आहे तर होत राहते ते आरामात. अं, लावून घे ना मग. हम्म, मले तर मेहंदी नाही लावता येत व. बबिताले म्हटलं असतं तर बबिता कामात असन. हो वहिनी कामच करत असन तर वहिनीले कायले सांगतं, तू हातानं लावून घे ना, तुला येत असन लावता तर. एक काम करतो, प्रीतीला लावून मागतो, प्रीती मस्त लावून देते मेहंदी डोक्याले, खरंच सांगतो तिच्याची मेहंदी आवडते मस्त, एका एका साईडनं बरोबर असे थोडे थोडे केस घेऊ घेऊ थोडे थोडे केस घेऊ घेऊ मस्त लावून देते ते मेहंदी डोक्याले, पूर्ण केसाला लावून देते ते, केस काही सोडत नाही. नाही तर मी माझ्या हातानं लावतो तर कुठं मेहंदी लागते आणि कुठं लागतच नाही, तर प्रीतीलेच आणतो मी बोलावून. नाही बोलावाले नाही जात, नाही तर येणार नाही ते. एक काम करतो, फोन लावतो तिले आणि म्हणतो का ये बा अर्जंट काम आहे, नाही तर तिले म्हणन मेहंदी लावून दे तर घुमवून ते मले, काम आहे काकून, हे आहे काकून, मी नाही येत. अं, तशी कर मग आई, फोन लाव. हो हो फोनच लावतो तिले.
बोला बोला काकू, कशी काय आठवण आली?
अमाय काऊन तुझी आठवण नाही येत काय? आ तुले मई आठवण येते तर मले बी तुझी आठवण येते. तर मी हे म्हणत होती, आता काय करून राहिली तू, काम करून राहिली का खाली आहे?
काम करून राहिले ना काकू, कुठं खाली काम संपते काय? आता हे दोन चार दिवस घुमणं घुमणं झालं तर कामच करून राहिली होती मी.
असं असं आहे काय? तर इकडे ये ना माझ्या घरी, अर्जंट काम होतं तू या संग. हा ये ना थोडीशी, अर्ध्या घंट्याचं काम आहे. हा अर्जंट आहे.
अर्जंट आहे काय? मग आली तर नाही चालत काय? हा काम गिम करून अकरा वाजता.
नाही ना व, अर्जंट आहे म्हणूनच तर म्हणून राहिले मी. आता ये ना, करजो ना मग काम. हा कामच करणं आहे दिवसभर, पण माय काम आहे ते लय अर्जंट आहे बिचारे त्याच्यानं.
हा काय सकाळी काकाजी आले होते घरी, तेही म्हणे काम आहे, तुम्ही म्हणता काम आहे. बरं येतो बा, कोणतं काम आहे तर करून देतो तुमचं काम.
ये मग हा, लवकर ये जो, मी वाट पाहतो.
हो काकू फोन ठेवतो आणि येतो.
बरं ये मग.
बाई रिया येतो म्हटलं मी शांता काकूच्या घरून, तर तू घरीच राहायचं, लवकर येतो मी अर्ध्या घंट्यानं. मी येऊ काय आई? मला येऊ दे ना शांता आजीच्या घरी. काय येतो तू, घरीच राह ना. हा मांग मांग येवाचं कामच राहते काय कुठं बी, घरीच राहतो, लवकर येतो मी. हा टीव्ही पाहत असेल तर टीव्ही पाय, कार्टून लावणं. हा कुठं जाऊ नको. बरं नाही जात मी, घरीच आहे, लवकर ये जो. हो ना लवकर येतो मी, लवकर येतो, अर्ध्या घंट्यात येतो मी वापस. बरं जाय मग आई. काय माहित कोणतं अर्जंट काम आहे तर शांता काकूले, लवकर येन लवकर येन. चाल बाप्पा जाऊन पाहिजे, नाही तर अजून म्हणून पाय बा मी तुझ्या मांग मांग घुमले दोन दिवस, संग संग आली आणि येत नाही, मी बोलावत होतो. चाल आता जाऊनच पाहिजे. काकू, ओ काकू, शांता काकू, शांता काकू लवकर ये म्हणते ना, हाय कुठं? अरे काकू तर इथे नाहीये, गेल्या कुठं मग? मले म्हणत होत्या अर्जंट काम आहे अर्जंट काम आहे, आणि गेल्या कुठं? लपल्या तर नाही मले पाहून? हा एप्रिल फुल तर नसन बनवत? नाही एप्रिल फुल कशी काय बनवणार आहे आता, एप्रिल महिन्यात एप्रिल फुल, आता तर ह्या जुलै महिना चालू आहे. मग काय असन गड्या, कुठं असन?
इकडे ये व प्रीती, इकडे ये बेडरूम मध्ये.
अच्छा तिकडे आहे काय तुम्ही? मी म्हटलं लपल्या काय मले पाहून. <laughs> लपन चुपन तर नाही केलं म्हटलं माया संग. काय शांता काकू, मी तुम्हाला तिकडे घरात पाहून राहिली आणि तुम्ही इकडे येऊन बसले.
व व पाहा नाही लागत काय, नातवाले पाहा लागते ना, लक्ष ठेवा लागते.
बोला ना काकू, काय म्हणत होत्या, कोणतं अर्जंट काम आहे?
प्रीती ताई अर्जंट काम नाही आहे, आईले मेहंदी लावायची आहे डोक्याले, तर मेहंदी लावून द्या म्हणते.
अच्छा अच्छा, केसाले मेहंदी लावून पाहिजे काय? हे आहे ना अर्जंट काम काकूचं, ये लवकर ये लवकर. हा काकू मेहंदी तर थोड्या वेळाने लावून देऊ शकत होती मी.
अव ते बरोबर आहे तुय, थोड्या वेळा नाही लावली असती मी, पण मेहंदी वाळली तर पाहिजे. हा दुपारी मला आरामी करायचा आहे, त्याच्यानं म्हटलं ये बा लावून दे.
अरे वा काकू, तुम्ही आराम करजा ना, मी नाही करू काय आराम? हा मी तर थकली बाबा.
अव तर घे ना, अर्ध्या घंट्याचं काम आहे, लावून दे ना मेहंदी. हा ये ना, तुले मस्त लावता येते, मस्त लावून देता तू.
बरं बा या आता, आली तर लावूनच देतो, तेवढं तर करूनच द्या लागन आता. आणा ना मग मेहंदी, भिजवली का भिजवायची आहे?
भिजून ठेवली ना, कालच भिजून ठेवली रिंकून, लावून दे मग पटकन आता आली तर.
हो हो लावून देतो ना, या ना मग खाली.
इथंच लावतं काय?
कुठं म्हणता मग तुम्ही सांगा, इथं म्हणाल तर इथं, बाहेर म्हणाल तर बाहेर, मी काय कुठेही बसतो.
बरं बस मग, बस तिथंच बसले काले.
काकू सोडा ना मग केस, लावून देतो मी पटकन.
प्रीती बरोबर लावून देजो म्हटलं मेहंदी, नाही तर घरी जावाच्या घाई घाई ना लावून देशील कशी मशी. हा कुठं लावशील कुठं नाही लावशील, हा अशी नको करू. पाच मिनिट लेट जाय पण बरोबर लावून दे, मस्त लावून दे.
ठीक आहे ना काकू, लावून देतो ना, तेवढा तर भरोसा ठेवत जा.
नाही हो भरोसा गिरोसा आहे म्हणा, तरी सांगून देतो बा.
सोडा मग केस, सोडा लावून देतो.
हो हो.
बापरे काकू केस तर लय पिकले तुमचे, हा पांढरच झालं डोकं.
हो ना लय पिकले माझे केस, त्याच्यानं मी जुडा बांधूनच राहतो. भांग करा तर पिकलेच केस दिसते, त्याच्यानं भांग नाही करत मी.
पण तुम्हाला ना तेच तुमची हेअरस्टाईल चांगली दिसते काकू, ते जुळा बांधता, समोरून दोन लट काढता, मस्त दिसता तुम्ही.
हो मला बी तेच हेअरस्टाईल आवडते पहिलेपासून.
ताई, अ ताई, प्रीती ताई, प्रीती ताई, राजू.
मामा तुम्ही?
अं, बाई रिया, आई कुठं गेली? घरी नाही आहे काय आई?
नाही मामा, आई घरी नाही आहे, बाहेर गेले त्या शांता आजीच्या घरी.
अं, लय वेळची गेली का आत्ताच गेली?
झाले पंधरा वीस मिनिट.
हा काय, जाय बरं आईले बोलावून आण, मामा आले म्हणा घरी. हा जाय सांगा सूरज मामा आले म्हणा, अं, बोलावून आण मग आईले.
ठीक आहे ना मामा, जातो मी पटकन आणि आणतो आईले बोलावून.
अं, हो हो जाय मग.
आई आई इले म्हटलं मी माईच्या पोरीले का येऊ नको मांग मांग, तरी नाव नाही ऐकत, आलीच आई आई करत.
लेकरं हो ते आता मायच्या मागं नाही येणार तर कोणाच्या मागं जाईन. येऊ दे, आली तर येऊ दे, खेळण इथं. घेऊन यायला पाहिजे होतं प्रीतीताई, हा सगळं घेऊन येत जा, लेकराबरोबर लेकरू खेळते.
आई इकडे ये बाई, इकडे आम्ही घरात. आई आई घरी चाल ना पटकन. काऊन बाई काय झालं? हा काऊन चाल म्हणतो पटकन? आई मामा आले ना, सूरज मामा आत्ताच आले, बोलावून राहिले तुले, जाय म्हणे आईले बोलावून आण. अम्मा सूरज कोणतं काम पडलं त्याले? हा कोणतं काम पडलं असन? काल तर काही सांगितलं नाही त्यानं. माहित नाही आई काय काम आहे तर, चाल ना मग पटकन घरी. शांता काकू आता मेहंदी लावून दिली मी, थोडेसे राहिले खालचे केस, तर लावून घेता तुम्ही छेंड्या छेंड्याले.
बरं लावून घेतो मी, जाय बरं काय काम गिम असन आता त्याले तर जाय भेटून घे.
काय माहित कोणतं काम पडलं त्याले, तर फोन वन तर नाही आला होता त्याचा, काय माहित अचानक कसा काय आला तर, का आत्यानं पाठवलं त्याले.
हो तर जाऊन तर पाय काय म्हणते तर, आता घरी गेल्यावरच समजन काय म्हणते, कोणतं काम आहे, काय ले आला. हा जाऊन पाय घरी.
येतो मग काकू मी.
हो हो ये मग.
चाल मग आई पटकन. बरं चाल चाल.
झोपून दे ना त्याले, झोपून दे ना, झोपत असन तर. पाळण्यात टाका लाग नाही, आण ना इकडे पाळणा मग घेऊन ये. बरं आणून देतो. हो आणून दे, पाळण्यात टाकतो झुला देतो मग त्याला, झोपून जाते मग. हो हो.
बापरे सूरज कसा काय आला? हा फोनही नाही केला त्या सकाळी, बाई मी येऊन राहिलो का काही म्हणून, हा फोनही नाही लावला.
अं, इकडे आलो होतो मी कामी, तर चला म्हटलं आता प्रीतीताईच्या घरी भेट देऊन द्या.
चांगलं झालं रे आला तर, येत जाय ना.
मला वाटलं का आत्यानं पाठवलं तुले काही कामानिमित्त.
नाही, मी असाच आलो इकडे, कामीच आलो होतं, कामाचे पैसे गिसे घ्यायचे होते. तर आता म्हटलं इथपर्यंत आलो तर चाललंच जाऊ म्हटलं.
हा काय, अं, चहा गी बनवू काय?
नाही, चहा घे कायले बनवतो मी, चहा नाश्ता करूनच आलो.
हा काय.
अं, प्रीतीताई, मी का म्हणतो, माय काम करशील का एक?
माया संग काम अन तुले कोणतं काम करन मी?
तूच करू शकतो प्रीतीताई ते काम, म्हणूनच तर तुझ्याजवळ आलो मी.
अच्छा अच्छा, तसाच नाही आला तू, काही कामानिमित्त आला नाही? काही काम आहे तुले माया संग? सांग ना बा सांग, मायानं होत असन तर करून देईन मी. हा नाही होणार तर नाही करून देणार, पण कोणतं काम होय हे तर सांग.
मले न <laughs>
अरे बोल ना, शरमू नको, बोल बोल, काय म्हणतं, काय गोष्ट आहे सांग ना.
अं, मले न प्रीतीताई नंबर पाहिजे होता.
नंबर पाहिजे होता? कोण माया नंबर आहे ना काय तुझ्याजवळ? हा तुझ्याजवळ तर आहे रे माया नंबर. हा डिलीट गिलेट मारला असं नाही तर त्या नंबर पाहिजे तात्याजवळ बी आहे माया नंबर, मामाजी जवळ बी आहे. हा तिकडे आईले फोन लावला असता तर आई नाही दिला असता माया नंबर. घरी कोण नाही लावला? नाही तर यायले लावते माया घरी.
<laughs> यार प्रीतीताई, तू भोळी नको बनू, माहित आहे तुले मी काय म्हणण्याचा प्रयत्न करून राहिलो. हा तू गोल गोल घुमून राहिली जाणून बुजून. हा समजलं तुले सगळं, पण तू जाणून बुजून गोल गोल घुमून राहिली.
अच्छा बाबू, नंबर चाहिए, पता है मुझे, लड़की का नंबर चाहिए. असं असं वहिनीचा नंबर पाहिजे ना?
हाव, नंबर पाहिजे होता मले, तर हाय काय तुझ्याजवळ नंबर?
बाप रे सूरज, नंबर घेवासाठी हा दोनशे रुपयाचं पेट्रोल टाकून आला तू, वा रे वा. हा आणि कधी मी म्हणून ये रे माझ्या घरी काम आहे तर येशील नाही तू. हा नंबर घ्यासाठी दोनशे रुपयाचं पेट्रोल खर्च करून आला तू.
येईन ना प्रीतीताई, येणार नाही काय? हा कधी काम पडलं तर येईन ना मी, धावून येईन.
पाहिन ना आता धावून येतं का बायको आल्यावर विसरतं मले. हा मग म्हणशील जाय कोणती प्रीती ताई होय ना काय होतं बायको आल्यावर.
नाही प्रीतीताई, असा कसा भुलन मी, नाही भुलत मी बहिणीले.
तेच तर म्हटलं तू असा कसा आला बा अचानक, फोन नाही काही नाही, तेव्हाच माझ्या लक्षात आलं का दाल में कुछ काला है, कुछ तो गडबड है बाबू भैया.
<laughs> हा काय हुशार आहे ना तशी तू. हा, पाठवून देजो मग मले नंबर, हा व्हॉट्सअप करून देजो.
अं, माहित नाही रे मला नंबर गिंबर, मोबाईल आहे का नाही आहे तिच्याजवळ ते नाही माहित मला. हा फक्त घरचा नंबर आहे बा, आईचा नंबर आहे. आता देऊ का तिच्या आईचा नंबर?
आईचा नंबर थोडी पाहिजे मले, तिचा नंबर पाहिजे ना. हा तिचा नंबर पाहिजे होता.
अरे तर काय नंबर मागायला काय होते, फोन लावजो. हा कधी मेघा उचलन नाही तर तिची माय उचलन. हा तिची माय उचलन तर चुपचाप राहायचो, नाही तर म्हणून देजो का नंबर पाहिजे, नाही तर मग मेघा संग बोलायचं आहे. हा काय ले भ्या लागते त्याच्यात बी.
नाही नाही ना प्रीतीताई, आता नवीन नवीन आहे तर चांगलं नाही वाटत. हा जमतेम आता कालच अं, घरगीर पाहून गेले आणि एकदम नंबर मागते म्हणून आज.
हा, बरं ठीक आहे ना सूरज, मी फोन लावन आणि विचारन तिले मोबाईल आहे का नाही आहे तर, आणि असन तर मग घेऊन घेईन नंबर. हा आणि तुले पाठवून देईन मग.
हो एवढं काम करजो मग.
अजून काही पाहिजे काय? नंबरच पाहिजे या अजून काही?
नाही नाही ताई, आता काही नाही पाहिजे, फक्त मला नंबर पाहिजे बा, दुसरं काही नाही.
अं, ठीक आहे ना बाबा, आता घरापर्यंत आला तू एवढ्या दुरून तर तेवढं काम तर करूनच देईन मी. आता सध्याच काही फोन नाही लावत. आ, आता घरी आहे का काय आहे कुठं आहे, तर संध्याकाळी मस्त फोन लावतो आणि बोलूनही घेईन आणि नंबरही घेऊन घेईन.
सांगन मी मग आत्याले, आला होता म्हणून सूरज नंबर मागत होता म्हणून सुनीचा नंबर.
नाही नाही आईले की कायले सांगतं. हा म्हणूनच तर मी आईले सांगितलं नाही का मी चाललो म्हटलं, सांगितलं नाही तिले इथं आलो म्हणून, असा चाललो मी.
हा सांगितलं नाही तर काय बोलन काय? हा नंबर घेशीन तिच्या संग बोलशीन तर काही म्हणन काय? काय म्हणते आता, काही नाही म्हणत, लग्न जुळलं आता. हा बोलशीन तर काय होऊन राहिलं, काही नाही होत.
<laughs> शरम लागते मले अशा गोष्टी सांगशील तू तर चांगलं नाही वाटत. आता तू आहे तर तू समजून घेतो. हा असं आई संग बाबा संग बोलायला शरम लागते.
ठीक आहे ना बापा, शर्मिला दुले राजा, नाही सांगत मी. हा नाही सांगत. बस ना मग आता आला तर. हा मस्त पोहा बनवतो गरम गरम.
नाही ना ताई राहू दे ना, पोहा गिवा कायले बनवतो, सांगितलं तरी तुले का मी चहा नाश्ता करूनच आलो मी.
बरं बाबा नाश्ता नको करू, हा जेवण करजो, जेवण करून जाजो मस्त आरामात. आता आहे ना दिवसभर.
नाही घरी जावा लागन ना, घरी कामं गिमं आहे, घरी जाईन ना.
घरी कोणते काम आहे तुले? हा भांडे गिंडे घासा लागून राहिले का इकून जाऊन? हा भांडे घासतं, घर झाडतं, स्वयंपाक करतं. हा कोणते काम आहे म्हटलं तुया मांग? काम आहे ना, काम आहे. आला तर बस जाजो मस्त चार पाच वाजता.
नाही नाही प्रीती ताई, आई बोलन ना, आईले सांगून नाही आलो मी, कामी चाललो म्हटलं, लवकर जातो ना लवकर येतो, त्या हिशोबानं आलो मी. फोन लावून विचारू शकत होतो मी नंबर पाहिजे बा, पण कुठं जाऊन फोन लावू मग, बाहेर जातो मित्र संघ राहते आणि घरी राहत आई बाबा राहते, त्याच्यानं म्हटलं कुठं जावं आता, चला म्हटलं भेटच घेऊन घ्या, भेट नाही होते तू या संग आणि नंबरही घेणं होते.
हा काय तर बरं नाश्ता नको करू, चहा तर घे. हा पाणी पे, चहा घे. आल्याबरोबर जातो जातो नको म्हणू आता.
बरं थांबतो ना मी, आताच नाही चाललो, थांबतो थोडा वेळ. भाऊजी की कुठं गेले?
अं, कामाला गेले ना आज, फवारा टाकायला गेले ते, सकाळूनच गेले.
हाव काय
अं, तुझ्या भाऊजीला सांगा लागन मग तू आलता म्हणून.
सांगायचं असेल तर सांगजो, पण नंबर मागत होता अशी नको म्हणजो. असाच आला होता म्हणा इकडे त्याच्या कामाचे पैसे वैसे घ्याले, तर आला म्हणा तो भेट देवाले.
ठीक आहे ना, नाही सांगत मी, कोणालाच नाही सांगत, फक्त हे गोष्ट आपल्या दोघांच्याच मनात ठेवन. ठीक आहे?
हो ठीक आहे, आपल्या दोघांच्याच मंदात ठेवजो, कोणाला सांगजो नको.
अजून बाकी तब्येत पाणी सगळं ठीक आहे?
हो तब्येत पाणी काय सगळं ठीक आहे ना, सगळं ठीक आहे.
काय म्हणते मग आत्या? हा, आत्या तर खुश खुश आहे आता.
हो आई तर खुशच झाली, हो म्हटलं त्यानं तर पोरीवाल्यानं, मी बी तेच म्हणत होती म्हणे का त्यानं हाव म्हटलं पाहिजे, त्यानं हाव म्हटलं पाहिजे, तर चांगलं झालं म्हणे त्यानं हाव म्हटलं तर लग्नासाठी, तर आता पोळ्या गिळ्या झाल्यावर साक्षीगण पाहू म्हणे.
हो रे, ते तर मला माहित आहे का पोरीवाल्यांना हाव म्हटलं म्हणून. मी आत्याची गोष्ट करून राहिली. मागं आलती नाही का घरी, राहिली ना हप्ताभर, तर टेन्शन मध्ये होती, पोरी नाही भेटून राहिला म्हणे, एखादी भेटली असती म्हणे पोरगी तर चांगलं झालं असतं म्हणे. म्हणजे चिंता लागल्या आणि भेटन का नाही भेटणार बा माया पोराले पोरगी.
काहीच असो, पण भेटली तुले, चांगली पोरगी आहे, खरंच सांगतो, मला आवडली.
हो आहे ना, तशी चांगली गिंगली तर आहे.
चांगली गिंगली का चांगली? हा चांगली आहे ना, तुले नाही आवडली काय?
चांगली आहे ना प्रीतीताई, चांगली आहे ना, पसंत आली ना मले, म्हणूनच तर एवढ्या दूर आलो मी नंबर घेवाले. हा दोनशे रुपयाचं पेट्रोल टाकून पसंत असं म्हणूनच आलो ना मी.
हो गड्या, हे गोष्ट तर आहे, पसंत आहे म्हणूनच आला तू, खोटं बोलून, हा आत्याच्या लपून.
पहा मग मित्रांनो, प्रीतीताईच्या घरी आलो बा पोरीचा नंबर घेवाले, देतो म्हणते आता संध्याकाळी नंबर घेऊन. अं, चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू मग उद्या नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये सायंकाळी साडेसात वाजता. चला मग, तुमचा किमती टाइम दिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.